नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुपारचे साडेबारा वाजले, सर्वांना गुड आफ्टरनून. तर आज आलो आहे मी घरी. तर घरी आलो आहे. तर आई गेली मार्केटमध्ये बाजारला. तर आपल्या इकडे हे घराचा पसारा तसाच आहे. आणि बाजारातून आणले आज भेळ आणि जिलेबी आणि केळं. तर खूपच पसारा पडला आहे, तर एवढा आवरायचा बाकी आहे. तर याच्यात आणले आळूचे कण. लय पाऊस झाला होता का दादा इकडं? तर सर्वत्र हिरवळ हिरवळ झाले. घर घालायला. तर इथं मुरुम आणलाय आपल्याला घरात भुई घालायला. तर सगळीकडे हिरवा असं वातावरण आहे. तर छानपैकी असं वातावरण झालं आहे मस्त. तर मित्रांनो, आळूचे कण लावायला आता थोडंसं जागा करून घेतो. इथं या जागी का?
इथं.
तर इथं आळं तयार करून झाले आता छानपैकी मस्त. उगन का आता पाऊस वाले?
पाऊस पडेल तर.
पाऊस आता आषाढी एकादशीला येणार फार. अजून सात आठ दिवस तर पाऊस नाही येणार.
असं येईन पाऊस, मुंबईला पाऊस चालू.
वातावरण पाय कसं आहे. तर मित्रांनो, आळूचे कण लावून होत आहे. आता इकडे भेंडी लावायची आपल्याला इकडे ह्या बाजूला, आणि गवार पण लावायची. गवार येत नाही म्हणे, पण गवार लावून बघणार आहे, आली तर आली. तर इथं थोडंसं गवत काढून झाले. तर ह्या ठिकाणी गवार लावायचा प्लॅन आहे आणि भेंडी त्या तिथं लावायचा प्लॅन आहे. तर मित्रांनो, इथं भुईमुग लावून झाला आहे आता. आणि पलीकडे आपली सोयाबीन लावली, तिकडे पलीकडे सोयाबीन आहे. तर मस्त असं छान हवा सुटली आहे, पण ऊन पण खूप लागतं आहे. आणि सर्व सर्वकडे हिरवं हिरवं घाल गार झालं आहे. तर हे काही दिवसांनी गवत खूप मोठं होणार, तुम्हाला नंतर मी दाखवन. सध्या एकदम भारी मोसम आहे, तर सगळं हिरवं हिरवं गार आहे, छान असं वातावरण. तर मित्रांनो, एक लाईन खांदून झाली आहे, खूप ऊन लागू राहिलं आता, घाम यायला लागला आता.
तर एवढी सरी खांदून झाली, अजून तीन साऱ्या खांद्याच्या आहे. तर मित्रांनो दम पण खूप लागतोय आणि ऊन पण खूप झालं आहे आणि तर ताण लागले, आता ताण पाणी बिणी पिऊन येतो. तर तीन साऱ्या झाले, तीन साऱ्या होत आले, अडीच साऱ्या झाले. तर बघू शकता इथपर्यंत खणून झालं आहे, आता फक्त पुढं तिथपर्यंत न्यायची आहे. चला पाणी वगैरे पिऊन येतो. लय ऊन लागू राहिलं दादा. गहू नीट करतोय, लाईट गेली,
वरून काढली ती.
<laughs> पूर्ण घाम आला मला ऊन नाही. तर मित्रांनो सरदार कंपनीची गवार आणली आणि ही सतमन ॲग्री शाईन सीड्स, तर भेंडीचे बिया आहे या दोन दोन पुढे आणले, तर लावून घेतो आम्ही. जवळजवळच गेले थोडे, एक इथेच अंतर. किती असेल एका पुडीमध्ये? पन्नास एक असेल का?
काही काय असेल ते असेल.
हो, मकर घाम लागू राहिला, वकर ऊन आहे. तर भेंड्या लावतो आम्ही आता शेजारी. आता या साईडला गवार लावण्यासाठी खणून घ्यायचं आता मला, तेवढं खणून घेतो. फायनल एवढी रांग झाली आहे. आता शेजारी दोन करायचे आहे आणि इकडे आडवे तीन. तर मित्रांनो आपल्या आवनाकडे आलो आहे आपण. तर हे बघा इथे भात लावून झाला आहे. तर दोन आवणे आपले, एक पलीकडे आणि एक अलीकडे, हे दोन आवणे आपले. तर इकडं मस्त पाणी साचले, तर पाणी वाहतं इकडून असं खालच्या बाजूला जातं आहे. तर मित्रांनो दुपारचे आता तीन वीस झाले आणि इकडे आलो होतो शेताकडे, पाणी साचलं का नाही बघायला. तर पाणी आहे असं वाटतं मला, काय एवढं क माहिती नाही याच्यामधलं, पण आहे एवढं पाणी आहे. तर मी अजूनपर्यंत अनुभवलं नाही, एकदाच भात लावेल मी. तर घरच्यांनी लावलं आहे, तर बघतोय तर छान असं आलं आहे. अजून उगन दोन चार महिने लागतील अजून.
चला इथे नळ गेला आपल्या घराकडे, इथे नळ घेतला आहे, तर बघू. मित्रांनो ते ड्रम आहे, तिथं नळ घेतला आहे. तर येऊ थोड्या वेळात, पाय धुवून येऊ, जरासे चिखलाने भरले. तर मित्रांनो एकदम छानपैकी वातावरण असतं पावसाळ्यामध्ये, मस्त छान फिरायला मजा वाटते. तर मित्रांनो पायाला चिखल झाला आहे तर धुवून घेतो थोडं चिखल पायाचा. तिकडे पाणी वाहतंय मस्त, झरा वाहतोय तिकडे. तर मित्रांनो इथं काहीच लावलेलं नाही, इथं गवत आहे, इकडे शेजारी लावलं, इकडे भात. हे आपलं नाही, दुसऱ्यांचं आहे. आणि इकडे आपल्या घराकडे रस्ता जातो. तर ते बघा आपलं घर तिकडे समोर, आणि इकडे हे दुसऱ्यांचे रान आहे. तर इकडे पाय धुण्यासाठी आपण चाललो आहे, पायवाट आहे मस्त छान. मित्रांनो जेव्हा जास्त गवत होतं ना इथं सापं सुपं हिंडता, तेव्हा खूप भीती वाटते. तर अचानक निघता इकडून तिकडं. तर चाललो आहे आता इथं पाय धुण्यासाठी. तर मित्रांनो बघा आपल्या आवनाकून तिकडून पाणी आलं आहे तसं, इथून असं वाहतंय. तर बघू शकता तुम्ही छानपैकी. तर इकडून असं खालच्या शेताकडे चाललंय. मस्त एकदम मस्त ॲडव्हेंचर आहे, एकदम फिलिंग भारी येते, मस्त छान वाटतंय. मित्रांनो पाय धुण्यासाठी आलोय मी इथे, छानपैकी असं पाय धुतो. चिखलाने भरली होती मागाशी काम करता करता, म्हणलं चप्पल धुवून घ्यावा. लहान मुलं असते ना, लहान मुलं पावसात लय भारी खेळतात. तर आता मी लहान नाही, नाही तर मजा येते असे खेळायला. लहान लहानपणी खूप मजा येते असे खेळायला चिखलांमध्ये. तर चला मित्रांनो घराकडे आलो आता. तर मित्रांनो फायनली घराकडे आलो आहे. तर छान असं वातावरण आहे. तर मित्रांनो जस्ट आता घरी आलो आहे. तर वाजले सहा. तर येता येता मला थोडासा पाऊस लागला होता, थोडं भिजलो, तर कपडे काढून टाकले आता. तर फायनली आज उत्पन्नाचा दाखला काढायला टाकला आहे, दीडशे रुपये खर्च आला आहे.
तर तलाठ्याकडे लिहून घेतला आणि सेतूमध्ये दिला. सेतूमध्ये दीडशे रुपये मागितले माझ्याकडं, तर दीडशे रुपये देऊन टाकले. आता एखाद्या हप्त्यात तयार होईन आणि येईन, मग भरू आपला लाडकी बहीणचा फॉर्म. आणि आज मस्त का टाक्यातला नव्वद रुपयात कटिंग दाढी केली. तर इकडं नुसते कटिंगचे नव्वद शंभर रुपये घेतात, तर इकडं माझी नव्वद रुपयात कटिंग दाढी झाली, एकदम चकाचक. तर कसं वाटतोय माझा लुक कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तर सर्व बीज घरी लावले मी, गवार आणि भेंडीचे बीज. तर आता उगता का नाही ते पाहावं लागेल फायनली, पुढल्या वीकमध्ये कळेलच, नाही तर पंधरा एक दिवसात कळेल का उगले की नाही. इथं भांडे बिंडे धुवून झाले आता चकाचक.
आता नाही झाले, सकाळीच झाले.
आणि इकडे अन्वी कार्टून बघते आणि इकडून भाजी भाजी आणली मेथीची. ए नंग्या कपडे घाल. तर मेथीची जोडी भेटली पस्तीस रुपयाला, छान आहे, कवळी कवळी आहे. थोडी पावसात भिजली आता येता येता. आंबा नाही बाळा, कुंड्या भेटले.
हे खोकं काल आणलं परत?
वाटलं परत आणायचं आहे काय,
त्याचं काय काम?
म्हटलं काय प काही पण निघन म्हटलं, परत का नाही आणलं असं म्हणायला बसलं, म्हणून आणलं.
खावं ते. हे केवढ्याचे कंस?
कंस दहाला तीन. चांगले आहे, चांगले आहे का नाही काय माहिती, दिसायला दिसते कवरमध्ये चांगले. तर हे मोठे, हे लिंबू पण दहाला तीन होते, मोठे मोठे.
दहा ते चार आहेत ना.
हम्म. शिवम कपडे घाल तू.
हे काय वाटत टाकलं इथं?
तर इथं दोरी तुटलेली आहे आता,
पण आणून इथं किती पसारा केला दोन मिनिटाचा.
पण इथं दुनियाभरची कटकट चालू झालेली आहे आता.
दोन बरोबर तुम्हाला दिवसभर
बरं झालं तिकडं दिवसभर तिकडं होतं ते बरं होतं, आज मुक्कामी राहिलं असतं ते परवडलं असतं.
जायचं ना मग, जख मारायला काय?
इकडं घाण घाण आहे इथं घरात, तर काय करणार इथं कटकट दुनियाभरची.
मी हे काय केलं पसारा सगळा आल्या आल्या कामाला
कामाला आहे तू इथं, काम करायचं घरातलं, बडबड नाही करायची इथं.
याच्यातली फाईल कुठे आहे?
फाईल गेली तिकडे रस्त्याने पडले वाटतं, भिजली पावसात.
नुसतंच कागद घेऊन आलेत.
फाईल तर होती त्याच्यात, हरवली असन, चोरली चोरीला गेली असन.
फाईल आहे.
तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.